मित्रांनो, सध्या राज्यामध्ये B.ED ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात झालेली आहे आणि बी एडचा जे काही रजिस्ट्रेशन फॉर्म आहे कॅपचा, ते कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती आपण मागच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. आणि फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला शेवटच्या स्टेपमध्ये जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात. डॉक्युमेंट अपलोड करत असताना तुम्हाला सर्वात शेवटी जे काही तुमचं ग्रॅज्युएशन असेल त्याची जी काही तुम्हाला ग्रॅज्युएशनची काही मार्कशीट असेल किंवा ॲन्युअल पॅटर्न असेल तर ॲन्युअलच्या मार्कशीट आणि सेमिस्टर पॅटर्न असेल तर सेमिस्टरच्या मार्कशीट आणि त्यासोबत तुम्हाला एक conversion certificate हे अपलोड करावं लागते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण conversion certificate नेमकं जे आहे ते तुम्हाला कुठे उपलब्ध होणार आहे आणि त्यावरती कशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याबद्दलची माहिती पाहणार आहोत. हे डॉक्युमेंट अपलोड करत असताना तुम्हाला संपूर्ण मार्कशीट आहे ते तुम्हाला एकत्र करावे लागतात एक एम बीपर्यंत. जे तुमचं ॲन्युअल पॅटर्न असेल तर एकत्र करायचे आहे first year, second year, third इयरच्या. जर सेमिस्टर पॅटर्न असेल तर सहाही सेमिस्टरच्या तुम्हाला मार्कशीट आणि जी काही conversion certificate आहे ते तुम्हाला एकत्र करायचे. म्हणजे सहा सेमिस्टर असेल तर सहा सेमिस्टरच्या सहा मार्कशीट आणि एक conversion certificate असे सात डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. आणि जर तुमचं तीन वर्षाचा ॲन्युअल पॅटर्न असेल तर तीन वर्षाच्या तीन मार्कशीट आणि एक तुमचं conversion certificate, म्हणजे असे एकूण चार तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तर ते कन्व्हर्जन सर्टिफिकेटमध्ये कोणकोणती माहिती भरायची आहे आणि आपल्याला कोणतं conversion certificate लागणार आहे ते याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel.
मित्रांनो, अशा पद्धतीचं conversion certificate असते. याची तुम्हाला पी डी एफ जी आहे ती आपल्या टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी शेअर केलेली आहे. या ठिकाणी आता आपल्याला पाहू शकता in case of semester pattern. आता ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन सेमिस्टर पॅटर्न म्हणजे ज्यांना ग्रॅज्युएशनला सेमिस्टर पॅटर्न होतं त्यांच्यासाठी हा format आहे ॲनेक्झर डी एम. यामध्ये नेम ऑफ the degree, एक्झामिनेशनचं कोणती डिग्री होती आणि एक्झामिनेशन पास त्याची डिटेल द्यायची आहे. नंतर इयर ऑफ पासिंग टाकायचं आहे, name of the passing university, कोणत्या युनिव्हर्सिटीमधून पास झाले तुम्ही त्याची माहिती, त्यानंतर नेम ऑफ the candidate म्हणजे तुमचं नाव आणि name of the college, college कोणत्या कॉलेजमधून उत्तीर्ण झाले एवढी तुम्हाला माहिती इथे टाकायची आहे, एक्झामची डिटेल. त्यानंतर आता तुम्हाला सेमिस्टर आणि मार्क ऑप्टेन आणि मार्क ऑप्टेन आणि आउट ऑफ मार्क असे तुम्हाला मार्क टाकायचे. यामध्ये आता सेमिस्टर वनमध्ये तुम्हाला ऑप्टेन मार्क किती होते आणि म्हणजे टोटल किती मार्क तुम्हाला मिळाले आणि आउट ऑफ मार्क किती होते, अशा पद्धतीने. त्यानंतर semester second, third, fourth, fifth, six सर्व सेमिस्टरचे ऑप्टेन मार्क आणि आउट ऑफ मार्क इथे टाकायचे. त्यानंतर खाली total marks of all six semester in degree examination, सहाही सेमिस्टरच्या याची टोटल मारायची आहे आउट ऑफ मार्कची, ऑप्टेन मार्कची. आणि त्यानंतर खाली इथे तुम्हाला किती आउट ऑफ मार्क आणि ऑप्टेन मार्क किती आणि त्यानुसार त्यांचे जे काही पर्सेंटेज आहे ते ॲग्रिगेट काढून घ्यायचे आहे. त्या तसेच तुम्हाला इथं खाली I blank इथे माहिती द्यायची आहे. I have read all the rules of admission and understanding this rule. I have fill the online application form for admission to B Ed, म्हणजे जी काही बी एडसाठी ॲडमिशन घेणार आहात दोन हजार. आता इथे तुमचं जे काही करंट इयर वर्ष आहे ते तुम्हाला इथे टाकावं लागेल. आता इथे सध्या चोवीस पंचवीस आहे, तुमचं जे काही करंट इयर आहे ते वर्ष तुम्हाला इथे टाकायचं. आता आपलं पंचवीस सव्वीस आहे, त्यानंतर सर्व वर्षासाठी जे काही conversion certificate आहे ते सेमच असतात, फक्त याच्यामध्ये तुम्हाला इन इयर थोडंसं चेंज करावं लागेल, जे की करंट इयर चालू असेल ते. त्यानंतर खाली जी काही इन्फॉर्मेशन माहिती आहे वाचू शकता, संपूर्ण माहिती खरी आहे. ही माहिती जर इथे खोटी आढळल्यास तुमचं जे काही फी आहे ती जप्त केली जाईल आणि तुमचं कॅ ॲडमिशनसुद्धा कॅन्सल होईल, अशा पद्धतीचे इथे आहे. त्यानंतर नेम ऑफ the candidate म्हणजे विद्यार्थ्यांचं नाव इथे लिहायचं आहे. त्यानंतर खाली विद्यार्थ्यांची सही, अशा पद्धतीने तुम्हाला सहीसुद्धा इथे करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे conversion certificate झालं. ज्यांचं इथे ग्रॅज्युएशनमध्ये म्हणजे सेमिस्टर पॅटर्नमधून ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना पहिला format अपलोड करायचा आहे. त्यानंतर दुसरा format म्हणजे हा दुसरा format आहे ज्यांचं ज्यांना ग्रॅज्युएशनला इयरली पॅटर्न म्हणजेच ॲन्युअल पॅटर्न होतं त्यांच्यासाठी हा format आहे. यामध्ये सुद्धा सेम असंच लिहायचं, name of the exam, passing year, name of the passing university, candidate name आणि कॉलेज नेम. त्यानंतर फर्स्ट इयरचे mark obtain, out of mark किती होते, सेकंड इयरला ऑप्टेन मार्क आणि आउट ऑफ मार्क आणि थर्ड इयरला obtain mark, out of mark. त्यानंतर त्याची सर्व याची टोटल मारायची आहे ऑप्टेन मार्कची आणि टोटल मार्कची. त्यानंतर पर्सेंटेज काढायचे आहे आणि नाव आणि सही करून घ्यायचे खाली. त्यानंतर पुढचं आहे जे विद्यार्थी आता पी जीच्या बेसिसवरती ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी खालचे हे जे काही जे काही conversion certificate आहे खालचे ते इथे असणार आहे. आता पहिले जे दोन होते ते ज्यांचं ग्रॅज्युएशन सेमिस्टर आणि ॲन्युअल पॅटर्नमधून झालेलं आहे त्यांच्यासाठी, आणि खालचे जे आहे आता ज्यांचं पी जी जे आहे ते सेमिस्टर पॅटर्नमधून झालेलं आहे त्यांच्यासाठी हे आहे. याच्यामध्ये सुद्धा सेम माहिती भरायची आहे, एक्झामचं नाव, passing year, name of the university, candidate name, college name. त्यानंतर आता पी जीला चार सेमिस्टर असतात म्हणून चार सेमिस्टरचे obtain mark, out of mark टाकून घ्यायचे आहे, त्यांचे ॲग्रिगेट पर्सेंटेज काढायचे, त्यानंतर नाव आणि सही करून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्यांचं पी जी म्हणजे ज्यांचं पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे ते ॲन्युअल पॅटर्नमधून झालेलं आहे त्यांच्यासाठी हा format आहे. इथे लिहिलेलं सुद्धा आहे ब्रॅकेटमध्ये. सेम एक्झामिनेशनची माहिती टाकायची आहे आणि फर्स्ट इयर सेकंड इयर म्हणजे दोन वर्षाचा पी जी होता आधी तर ते ॲन्युअल पॅटर्न होतं ते ते त्यांना मार्क ऑप्टेन आणि आउट ऑफ मार्क टाकायचे आहे आणि संपूर्ण इथे जे आहे ते माहिती भरून घ्यायची आहे, तुमचं नाव आणि सही करायची आहे आणि जे काही वर्ष आहे ते वर्ष तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे conversion certificate होतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमचे जे काही ॲन्युअल पॅटर्न असेल तुमचा त्या ॲन्युअल पॅटर्नच्या मार्कशीट आणि सोबत conversion certificate आणि सेमिस्टर पॅटर्न असेल तर सेमिस्टर पॅटर्नच्या मार्कशीट आणि conversion certificate हे संपूर्ण जे काही सहा ते सात डॉक्युमेंट किंवा मग चार डॉक्युमेंट एकत्र करून पी डी एफ ते तुम्हाला अपलोड करायचं आहे, अन्यथा तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होणार नाही. धन्यवाद.